हॅलो फ्रेंड, आज मी तुम्हाला मक्याच्या कणसाची भाजी कशी करणार आहे माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे. हा आहे कणीस आहे आणि कणसाचे असे दाणे काढायचे आहे. नंतर नंतर कृती बघून घ्या, नक्की बघा. आता गंजात पाणी ठेवलेलं आहे. या गंजामध्ये आता थोडीशी उकळी याय येऊ द्यायची आहे. नंतर मक्याचे दाणे याच्यामध्ये टाकायचे आहे आणि दोन पाच मिनटं दहा मिनटं ते उकडू द्यायचे आहे. नंतर ते काढायचे, नंतर भाजी करायची आहे त्याची. आता छान प्रकारे दाणे टाकलेले आहे, कणसाचे मक्याचे दाणे टाकलेले आहे आणि चांगली उकळी येत आहे छान प्रकारे. आता कांदा चिरलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे आणि आपला मिरची चिरलेली आहे. आणि आता मक्याचे दाणे उकडलेले आहे आणि त्याचं पाणी झरासाठी चाळणी घेतलेली आहे. पा बघू शकता तुम्ही. आता गंज ठेवलेला आहे, तापलेला आहे तो गंज. आता दोन पळी तेल टाकणार आहे. पा कसं तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकण्या टाकलेला आहे, म्हणजे टाकत आहे मी. छान सोनेरी कलरचा होईपर्यंत त्याला फिरवायचा आहे. टाकलेला आहे टमाटर, मिरची आणि कांदा चांगलं होऊ द्यायचं आहे, चांगलं फिरवायचं आहे. नंतर याला म्हणजे शिजल्यानंतर याच्यामध्ये तिखट मीठ टाकायचं आहे. तिखट मीठ झाल्यानंतरच मग मक्याचे दाणे टाकणार आहे. बघा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. झालेला आहे कांदा, मिरची आणि लसूण आणि टोमॅटो हे चहा छान प्रकारे झालेला आहे. आता आम्ही याच्यामध्ये तिखट मीठ टाकणार आहे आणि एकदम मस्त टेस्टी भाजी होणार आहे. बा मिरची टाकलेली आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ मीठ टाकायचं आणि आमच्या चव आमच्या चवीनुसार आम्ही मीठ टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि तिखट पण टाकणार आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागते तुम्ही तेवढं तिखट टाका आणि छान प्रकारे फिरवायचं आहे. आणि हे फिरवल्यानंतर याच्यामध्ये छान प्रकारे मध्ये तिखट मीठला पाणी सुटलेलं आहे, छान प्रकारे तिखट झालेलं आहे. आता आहे दाणे टाकणार आहे, मक्याचे दाणे छान प्रकारे होणार आहे. हा हा मक्याचे दाणे टाकणार आहे आणि छान प्रकारे फिरवू द्यायचं आहे त्याला. दाण्या म्हणजे मक्याच्या कणसाच्या दाण्याच्या थोडं पाणी टाकायचं आहे, शिजवासाठी पाणी टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आमची मक्याच्या कणसाची भाजी तयार झालेली आहे. आता शिजत आहे. हे आहे मक्याच्या कणसाचा. आता याला दहा पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे झाकून आणि उकळी आल्यानंतर याच्यातलं पाणी पूर्ण पूर्णपणे आटू द्यायचं आहे. नंतरच ते आपल्याला खायला मिळणार आहे.